सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया अम या मुळाक्षरापासूनचे शब्द. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा.
अम वरून पहिला शब्द आहे अंक, अंध, अंग, अंडी, अंश, अंत, अंगडे, अंजन, अंजना, अंगण, अंगठा, अंगद, अंदाजे, अंतिम, अंधुक, अंबर, अंकुश, अंकुर, अंगात, अंजली, अंमल, अंशिक, अंगाई, अंगारा, अंगरखा, अंजीर, अंशतः, अंतकरण, अंधाधुंद, अंतर्भूत, अंतर्भाव, अंतराळ, अंतरंग, अंदाजपत्रक, अंतर्मुख, अंतर्गत, अंतर्नाद, अंधश्रद्धा, अंबादास, अंशावर, अंकुरित, अंगभर, अंगमेहनत, अंकवाचन, अंगावर, अंकगणित, अंगणात, अंथरूण, अंमलबजावणी, अंशकालीन, अंगकाठी, अंतरपाट.
तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.